अरे पोट्टे हो, माया वावरातले आंबे कायले चोरायला आले ते? देऊ का तुमच्या लाता? द्या लागते का आता, हा?
नाही ना हो काका, मी कायले होय, तो आहे ना तो भीतीवर चढलाय तो तो.
हुशारक्या नको करू, त्या मायले जाऊन सांगन चांगलं सोडपण. याचं त्याचं नाव काय सांगतं, हा?
काका, मी तुमच्यासोबत खोटं बोलन काय? तो पण ना तो भीतीवर चढला तो तो तो. अबे सायच्या, माया नाव कायले घेतो? अबे चुपचाप बस ना. चढला का बे तू? अबे त्याच तर सांगितलं मला धसाले. थांबतो फक्त, मला खाली उतरू दे. मला आहे ना फक्त झोडलं पाहिजे, तुले झोडतो त्याच्यासारखं. अरे पहा ना, तुम्हाला काय म्हणून आला? पहा पहा.
अरे पोट्ट्या, हा शपारल्या काय? या लागते की तिथं? हा, 10 रुपयाचे त्या बापाले आणता नाहीत का विकत? तशी तर 70-75 रुपयाची दारू घेता येते, 10 रुपयाचे आंबे नाही आणता येत काय? हं? त्या मायपाशी सांगा लागते काय?
अरे काका, आता नाही करत हो मी, चढलं पोट्यानं चालला लावलो काका, आता नाही करत. अरे सोडा काका.
आता आले तर आले, याच्या बाद आले तर ढुंगणावर लाता देईन सायचे, नंगच पाठवून येतो न घरी. हा. ओ झपड थुतरीचे, तुले सांगून आलो. आता जर माया वावरात पाय जरी टाकला ना त्या दोन तंगडे तोडून हातात देईन. याच्या बाद सांगायचं नाही म्हटलं म्हणलं. हा, त्या मायले जाऊन सांगन. कोणाचा पोरगा आहे तू, हा?
मी होय काका, झाकण झुल्याचा पोरगा.
ओ पोट्ट्या, उतर खाली. हा, एवढं बोलूनही तुले ताण नाही चालला काय? उतर खाली सायजे.
हो हो काका, उतरतो काका. हो, मारू नका, फक्त उतरतो.
फक्त याच्या बाद दिसला पाहिजे तू, तंगडे तोडून हातीत देतो.